पहिला प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात गरम ग्रह कोणता आहे? ए शनी, बी शुक्र, सी बुध, डी मंगळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शुक्र. पुढचा प्रश्न आहे, कोणते झाड सर्वात जास्त वेगाने वाढते? ए चिंच, बी पपई, सी बांबू, डी साग. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बांबू. पुढचा प्रश्न आहे, रोज दूध आणि चपाती खाल्ल्याने शरीरात काय वाढते? ए रक्त, बी पेशी, सी ताकद, डी वजन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वजन. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात जांभळे सफरचंद आढळतात? ए चीन, बी भारत, सी तिब्बत आणि डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तिब्बत देशात. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा सण कोणता आहे? ए दसरा, बी गुढीपाडवा, सी नागपंचमी, डी दिवाळी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दिवाळी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रगीताची सुरुवात कोणत्या देशात झाली? A Bharat, B Britain, C चीन, डी बांगलादेश. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्रिटन देशात. पुढचा प्रश्न आहे, कोऱ्या चहामध्ये लिंबू टाकून पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी त्वचारोग, सी कॅन्सर, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी त्वचारोग. मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न बघा, भारतात कुंभमेळा किती वर्षांनी भरला जातो? ए दहा वर्ष, बी पंधरा वर्ष, सी बारा वर्ष, डी पाच वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बारा वर्ष. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.